नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज जिंतूर तालुक्यातील आंगलगावमध्ये अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता संदीप गुलाबराव कांडोरे यांच्या किराणा दुकानाला अचानक आग लागल्याने की दुकानातील सर्वच सामान खाक झाले. सामान सगट दोन फ्रीज, इलेक्ट्रॉनिक साहित्य, सहा क्विंटल कांद्याचे बी, दुकानासमोरील पिकअपला सुद्धा वाफ लागल्याने नुकसानी झाली. महिला बचत गटाचे मनुषा संदीप कांडोरे यांनी बचत गटाचे तीन लाख रुपये उचलून किराणा सामान आणले होते. आता त्यांच्यावर मोठे संकट आले. आमच्या चॅनलच्या माध्यमातून मदतीची बचत गट व सरकारची मदत मागितली. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत व दुकानातील पूर्ण रहस्य. आमची बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.
भाई सब अच्छी तरह से लो, ये साइड भी जाओ थोड़ा थोड़ा मागो.
समोरचं फ्रीज घ्या आता. ते फ्रीज घ्या दोन्ही. पलीकडे घ्या जरा. वर
अय बॅटरी लावा रे.
आणा बॅटरी आणा एखादी.
मला दोन फ्रीज होता. आता कोणी बोलला का मध्ये? हा, घ्या, घ्या.
आम्ही बचत गटामार्फत या आंगलगाव या ठिकाणी एक छोटा व्यवसाय म्हणून एक ब किराणा दुकानाची सुरुवात केली होती. अचानक त्याला शॉर्ट सर्किट झाल्यामुळं अचानक आग लागून भरपूर प्रमाणात असं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आमचं. आणि भरपूर शेताचं कांद्याचं बी असेल, अजून बाकी शेतीमालाचा हवेच्या मशीन असतील, छोटा व्यवसाय, फ्रीज आहेत दोन त्या त्या ठिकाणी, असं भरपूर एकंदरीत पाच ते सहा लाखाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आम्हाला बचत गटामार्फत व या शासनाच्या मार्फत या नुकसान भरपाई किंवा आर्थिक मदत मिळावी ही अपेक्षा मी बाळगतो.
आता
तात्काळ बचत गटाचं या ठिकाणी आम्ही लोन उचलून हा व्यवसाय चालू केलेला होता.
उमेदच्या माध्यमातून.
उमेद आणि.